नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची टॉप नाईन न्यूज. हरियाणा राज्यातील सोनीपत जिल्ह्यातील खरखौदा येथील भरतसिंह वाटिका येथे आयोजित नैसर्गिक शेती समृद्ध शेतकरी परिषद मोठ्या उत्साहात आणि शेतकऱ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडली. राज्यातील प्रत्येक शेतकरी आणि प्रत्येक शेतापर्यंत नैसर्गिक शेतीचा संदेश पोहोचवणे हा या परिषदेचा मुख्य उद्देश होता. शेती क्षेत्रात शाश्वत बदल घडवून आणण्यासाठी हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आणि काळाची गरज असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी. या परिषदेत सहभागी होताना शेतकरी बांधवांशी संवाद साधत रासायनिक शेतीमुळे होणाऱ्या दुष्परिणामांविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. मातीची घटती सुपीकता, वाढते उत्पादन खर्च, प्राण्यांचे प्रदूषण आणि मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम यांचा उल्लेख करत शेतकऱ्यांना कमी खर्चिक, शाश्वत आणि अधिक लाभदायक अशा नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्याचे आवाहन करण्यात आले. नैसर्गिक शेती ही निसर्गाच्या नियमांवर आधारित असून देशी गाय ही तिची मूलभूत आधारस्तंभ असल्याचे अधोरेखित करण्यात आले. वैज्ञानिक दृष्टिकोनातून देशी गायीच्या शेण व गोमूत्रांमध्ये असलेले उपयुक्त सूक्ष्मजीव जमिनीची सुपीकता वाढवतात, मातीला पुन्हा सजीव बनवतात आणि शेती उत्पादनात सकारात्मक बदल घडवून आणतात, असे सांगण्यात आले. या प्रसंगी शेतकऱ्यांना जीवामृत तयार करण्याची पद्धत प्रत्यक्ष उदाहरणासह समजावून सांगण्यात आली. गोबर, गोमूत्र, गूळ, बेसन आणि शेतातील माती यांच्या सहाय्याने तयार होणारे जीवामृत जमिनीत सूक्ष्मजीवांची संख्या वाढवते. यामुळे गांडुळे व मित्र कीटकांची वाढ होते, मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुधारते आणि उत्पादनात सातत्यपूर्ण वाढ दिसून येते, असे स्पष्ट करण्यात आले. नैसर्गिक शेतीमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासोबतच जलसंवर्धन, पर्यावरण संरक्षण आणि मानवी आरोग्याचे रक्षण होते, यावर विशेष भर देण्यात आला. सध्या वाढत असलेल्या गंभीर आजारांच्या मुळाशी रासायनिक शेतीतून निर्माण होणारे विषारी अन्न हे मोठे कारण असल्याचे सांगत सुरक्षित आणि पौष्टिक अन्न निर्मितीसाठी नैसर्गिक शेती हीच योग्य दिशा असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. केंद्र सरकारने नैसर्गिक शेतीला राष्ट्रीय मिशनचा दर्जा दिला असून हरियाणा सरकारकडून शेतकऱ्यांना मोफत प्रशिक्षण दिले जात आहे. ही बाब समाधानकारक असल्याने नमूद करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेऊन नैसर्गिक शेतीचा प्रसार लोकचळवळ म्हणून करावा, असे आवाहन करण्यात आले. शेतकरी समर्थ असेल तरच राष्ट्र समर्थ होईल, असा संदेश देत परिषदेत नैसर्गिक शेतीचा प्रवास हा शेतकरी, धरती माता आणि येणाऱ्या पिढ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचे ठामपणे सांगण्यात आले.
ही परिषद नैसर्गिक शेतीच्या व्यापक जनजागृतीसाठी आणि शाश्वत कृषी क्रांतीच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल ठरेल. या आणि अशाच ब्रेकिंग न्यूजसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.